श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. एखादी इच्छा जेव्हा आपली पूर्ण होत नसते किंवा एखादी इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण वर्षानुवर्ष वाट बघत असतो, त्याच्यासाठी प्रयत्न पण करत असतो, पण कधी कधी आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. तर शेवटचा उपाय म्हणून आपण एखादा उपाय करायला जातो आणि तो उपाय आपल्याला लागू पडतो किंवा त्या उपायामुळे आपल्याला फायदा होतो. तर जर आपण एखादा उपाय करूनच नाही बघितला तर आपल्याला असं वाटतं की मी हा उपाय केला नाही किंवा हा उपाय केला असता तर बरं झालं असतं, या अगोदर हा उपाय केला असता तर बरं झालं असतं. पण त्या गोष्टीचीसुद्धा वेळ यावी लागते. जेव्हा आपण एखादा उपाय करतो तो जेव्हा आपण श्रद्धेने मनापासून करतो, मग तो कोणत्याही ह्याचा उपाय असू द्या, लॉ ऑफ अट्रॅक्शनचा असू द्या किंवा आपल्या देवीदेवतांच्या बाबतीतला उपाय असू द्या किंवा अजून कोणताही उपाय असू द्या, तो आपण फक्त श्रद्धेने करायला हवा. जे मी ह्या व्हिडिओवरती चॅनलवरती जे उपाय सांगत असते ते जर तुम्ही आत्मविश्वासाने केले, विश्वास ठेवून केले तर प्रत्येक उपायाचा तुम्हाला असर होईल. परंतु प्रत्येकाच्या प्रॉब्लेम्स वेगळे असतात, प्रत्येकाच्या इच्छा वेगळ्या असतात आणि प्रत्येकाची एनर्जीसुद्धा वेगळी असते. त्यामुळे कोणता उपाय कोणाला फल देऊन जाईल किंवा कोणता उपाय कोणाला सूट करेल हे सांगू शकत नाही. त्यामुळे जे असे छोटे छोटे उपाय मी ह्या चॅनलवरती सांगत असते किंवा कोणतेही छोटे छोटे जे उपाय असतात त्याचे काहीही दुष्परिणाम नसतात. जे मी तुम्हाला उपाय सांगत असते ते एकदम सटीक असतात आणि त्यामुळे आपले जर काही एखादं छोटं जरी काम झालं तरी मला खूप आनंद होईल आणि त्यासाठीच मी या चॅनलवरती असे छोटे छोटे उपाय आणत असते. तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या कोणत्याही इच्छा असतील त्यासाठी तुम्हाला कोणता उपाय सूट करतोय ते चॅनलवरचे व्हिडिओ बघून तुम्हाला कळतच असेल. एखादा उपाय जरी तुम्ही ट्राय केला तर त्याचा तुम्हाला नक्कीच रिझल्ट मिळेल, ही 100% खात्री आहे. कारण ते उपाय सगळे जे असतात ते करून बघितलेले असतात, त्याच्याने फायदा झालेला असतो, त्यामुळे नंतरच मी या चॅनलवरती व्हिडिओ टाकत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी असाच एक छोटासा उपाय तुम्हाला सांगणार आहे. उपाय म्हणण्यापेक्षा असा एक संकल्प आहे की जो जर तुम्ही केला, भक्तिभावाने केला तर नक्कीच तुमची इच्छा 3 दिवसातसुद्धा पूर्ण होईल किंवा 3 तासातसुद्धा होऊ शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय सांगणार आहे, तर जे जे कोणी भक्त आहेत हनुमानजीचे, तर हनुमान बजरंगबलीचे, त्यांना तर अनुभव आलेलाच आहे असेल की हनुमानाची सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कोणतंही दुःख राहत नाही, कोणतीही भीती राहत नाही. भीती कधीही त्या माणसाच्या मनाला सुद्धा शिवत नाही. तर जर आपल्याला एखादी इच्छा पूर्ण करायची आहे, समजा तुम्हाला पैशाची जरी अडचण असेल तरीही हा उपाय तुम्ही करू शकता. तर हा काय करायचा आहे आपल्याला, मंगळवारपासून हा उपाय चालू करायचा आहे. उपाय म्हणण्यापेक्षा हा संकल्प तुम्ही मंगळवारपासून सुरू करायचा आहे. हनुमान मारुतीचं मंदिर किंवा हनुमानाचं मंदिर जर तुमच्या जवळपास असेल तर मंदिरामध्ये जाऊन मंदिर हनुमानाच्या समोर 101 रुपया जर ठेवला किंवा 11 रुपये जरी ठेवले तुम्ही आणि संकल्प घेतला की माझी ही ही इच्छा, आता मी खूप थकलेले आहे, देवाला तर सगळं माहितीच असतं, असंच जसं आपल्याला मनात येईल तसं बोलायचं की मी आता खूप थकलेले आहे, सगळे उपाय करून माझे झालेले आहेत आणि कोणत्याच उपायाचा मला काहीही फायदा होत नाही. तुम्हाला तर सगळंच दिसतंय की माझ्या आयुष्यामध्ये काय चाललेलं आहे किंवा काय चाललेलं आहे हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही आहे. तर माझी ही ही इच्छा आहे. जर तुम्हाला पैशाची अडचण असेल तर एक जी तुमची कुठली अमाऊंट असेल ती तुम्ही बोला. मला एवढ्या एवढ्या पैशांची गरज आहे, मनामध्ये बोलायचं आहे आणि मी तुमचा 3 दिवसाचा संकल्प करत आहे की मी 3 दिवस हनुमान चालीसा बोलणार आहे. माझी ही इच्छा या दिवसामध्ये पूर्ण करा. त्यानंतर घरातून जर तुमच्या घराच्या बाजूला मंदिर नसेल तर घरामध्येच हनुमानजीचा फोटो, बजरंगबलीचा फोटो आपल्याला घ्यायचा आहे. त्या फोटोसमोर उभं राहून जरी तुम्ही हा संकल्प केला आणि 11 रुपये त्या मारुतीच्या समोर ठेवले आणि 3 दिवस जर तुम्ही 7 वेळा, फक्त 3 दिवस आपल्याला 7 वेळा हनुमान चालीसा बोलायचे आहे. 7 वेळा बोलायला जेणेकरून जास्तीत जास्त 20 मिनटं लागतील किंवा अर्धा तास लागेल. अर्ध्या तासाचा वेळ जर तुम्ही 3 दिवस काढला किंवा 5 दिवस काढला किंवा 7 दिवस काढला तर तुम्हाला जी तुमची इच्छा आहे ती 100% काय 1000% पूर्ण होणारच. रोज सकाळी उठून अंघोळ वगैरे झाल्यानंतर हनुमान चालीसा बोलायची आहे. 7 वेळा हनुमान चालीसा तुम्ही जर बोललात तर तुमची इच्छा पूर्ण होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. आणि हा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचला आहे तर तुम्हाला मारुती रायाचीच तुमच्यावर कृपा आहे आणि त्यांनीच तुम्हाला हा मार्ग दाखवलेला आहे. कारण मंगळवारी जर तुम्ही सुरुवात केली तर 3 दिवस सलग करू शकता किंवा 3 मंगळवार करू शकता किंवा शनिवारी सुरुवात केली तर शनिवारी 3 शनिवार किंवा करा किंवा सलग 3 दिवस करा, शनिवारपासून सलग 3 दिवससुद्धा करू शकता. आजच्या व्हिडिओमधला जो हा उपाय आहे तो जर तुम्ही केलात तर नक्की तुमच्या आयुष्यातली संकटे दूर दूर होतील. कारण संकटमोचन हनुमान यांच्याजवळ आपण जेव्हा गाऱ्हाणं घालतो तेव्हा ते पूर्ण करायला ते तत्पर असतात. आणि त्यानंतर हनुमान चालीसा पूर्ण झाल्यानंतर 7 वेळा जेव्हा आपण हनुमान चालीसा पूर्ण करतो त्याच्यानंतर जय श्रीराम बोलायला विसरायचं नाही आहे. जय श्रीराम बोलल्यानंतरच आपल्याला ह्या गोष्टीचा जे आपण केलेलं आहे, जे आपण कोणता संकल्प केलेला आहे ते सिद्ध होणार आहे. 3 दिवस, 5 दिवस किंवा 7 दिवस जे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्या दिवशी जर तुम्ही हा संकल्प केला, जो तुमची इच्छा आहे तो ती बोलून हा संकल्प केला आणि तुमची इच्छा पूर्ण झाली तर नक्की कमेंटमध्ये येऊन मला सांगा की या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा की मी ताई मी हा उपाय केला. हा उपाय महिलासुद्धा करू शकतात, असं नाही आहे की हा उपाय पुरुषांनीच करायचा आहे. महिलांनीसुद्धा हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. घरातल्या लोकांसाठी किंवा घरातल्या एखाद्या कोणी व्यक्ती आजारी आहे किंवा घरातली कोणत्या व्यक्तीला काही दुसरे प्रॉब्लेम्स आहेत किंवा जॉबचा प्रॉब्लेम आहे किंवा अजून कोणत्या गोष्टीचं टेन्शन आहे, तुम्हाला घराचं टेन्शन आहे, कोणत्याही गोष्टीचं टेन्शन असू द्या, तुम्ही हा संकल्प करून एकदा तरी हा उपाय ट्राय करा. आणि ट्राय करा म्हणण्यापेक्षा मनापासून हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल.
3 दिवसाचा संकल्प झाल्यानंतर जे तुम्ही मारुतीच्या समोर 11 रुपये ठेवलेले आहे ते कोणत्याही मंदिरामध्ये तुम्हाला दान करायचे आहेत. 3 दिवस तुम्ही हनुमान चालीसा वाचण्याआधीच तुमची इच्छा पूर्ण होईल हे 1000% खात्री आहे. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशा छोट्या छोट्या उपायांसोबत. नक्की या व्हिडिओ बघितल्यानंतर नक्की तुम्ही हा उपाय करून बघा आणि कमेंटमध्ये नक्कीच मला सांगा की तुम्हाला या व्हिडिओचा फरक पडला किंवा तुमची इच्छा पूर्ण झाली की नाही. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कुठेही व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.